ग्रामपंचायत कर्मचारी महासंघाच्या अन्नत्याग आमरण उपोषणास मोठ्या संख्येने उपस्थित रहा कॉम्रेड सखाराम पोहिकर. ग्रामपंचायत कर्मचारी महासंघाच्या वतीने दिनांक बारा डिस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजल्यापासून गेवराई येथील पंचायत समिती कार्यालयासमोर अन्नत्याग आमरण उपोषण करण्यात येत आहे. तरी या अन्नत्याग आंदोलनात सर्व ग्रामपंचायत कर्मचारी यांनी आपल्या प्रलंबित मागण्या मान्य करून घेण्यासाठी जास्तीत जास्त ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी या अन्नत्याग आमरण उपोषणाला उपस्थित राहावे असे आवाहन महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी महासंघाचे गेवराई तालुका अध्यक्ष कॉम्रेड सखाराम पोहिकर यांनी केले आहे. ऐकूयात त्यांच्या शब्दात.
लाल सलाम. गेवराई तालुक्यातील सर्व ग्रामपंचायत कर्मचारी यांना महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी महासंघाच्या वतीनं गेवराई तालुका अध्यक्ष कॉम्रेड सखाराम पोहिकर असे जाहीर आवाहन करतो की दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता पंचायत समिती कार्यालयासमोर अन्नत्याग आमरण उपोषण करण्यात येत आहे. तरी सर्व गेवराई तालुक्यातील ग्रामपंचायत कर्मचारी यांनी या अन्नत्याग आमरण उपोषणमध्ये सहभागी व्हावे असे जाहीर आवाहन करण्यात येत आहे. आपल्या ग्रामपंचायत कार्यालयाकडील प्रलंबित मागण्या त्वरित मान्य करून घेण्यासाठी आपण हा निर्णय घेतला असून या मागण्या मान्य करून घेण्यासाठी जास्तीत जास्त ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी सहभाग नोंदावा असे मी आपणास जाहीर आवाहन करत आहे. आपल्या प्रलंबित मागण्या याप्रमाणे आहेत. ग्रामपंचायत कार्यालयाकडील आकृतीबंधाबाहेरील कर्मचाऱ्यांचे थकीत मानधन त्वरित अदा करण्यात यावे. शासनाकडे शासन आपला आठ पॉईंट तेहतीस टक्के आपल्या खात्यावर जमा करतो, परंतु ग्रामपंचायतकडील थकीत आठ पॉईंट तेहतीस टक्के हा भविष्य निर्वाह निधीचा भरणा करत नाही, तो तात्काळ करण्यात यावा. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना राहणीमान भत्ता देण्यात यावा. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना गणवेश देण्यात यावा. ग्रामपंचायत कर्मचारी, पाणी पुरवठा कर्मचारी यांना सुरक्षा किट देण्यात यावी व गेवराई तालुक्यातील सर्व ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचा विमा हा ग्रामपंचायत कार्यालयामार्फत उतरण्यात यावा.
तसेच ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना सूडबुद्धीने वागणूक देण्यात येऊ नये अशा विविध मागण्याकरिता आपण पंचायत समिती कार्यालय गेवराई या ठिकाणी बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता अन्नत्याग आमरण उपोषण करत आहोत. या आमरण उपोषणासाठी आपण जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी महासंघाचे गेवराई तालुका अध्यक्ष कॉम्रेड सखाराम पोहिकर व त्यांच्या सर्व पदाधिकारी यांच्या वतीनं जाहीर आवाहन करण्यात येत आहे. आपण जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे ही विनंती आपला एक सहकारी ग्रामपंचायत कर्मचारी तथा ग्रामपंचायत कर्मचारी महासंघाचा गेवराई तालुका अध्यक्ष या नात्याने आपणास विनंती करत आहे.